नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. बिहारच्या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचा प्रचार संपला, आता मतदान आहे आणि दुसरा टप्पा लगेचच तोंडावरती आहे. पाहता पाहता ती निवडणूक संपायला आली आणि जो मुद्दा पहिल्या दिवसापासून गरम पद्धतीनं समोर आलेला होता आणि एका अर्थाने त्याच सगळ्या मतपेढीची सगळी काय म्हणता येईल त्याला त्याची चोरी होऊन गेली आणि ती मतपेढी नावाची शिल्लक नाही असं चित्र आहे. तुम्ही समजताय ते बरोबर आहे. मी मुस्लिम वोट बँक नावानं जो काही एक फुगा फुगवला गेलेला होता तो कसा फुटला ह्याच्याबद्दलच बोलतोय आणि तेही बिहारमध्ये. सगळ्यांनी बोंब काय केली होती वारंवार, यापूर्वी पण मी तुम्हाला सांगतो की ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त मुस्लिम मतदार आहे त्या ठिकाणी म्हणजे आसाम आहे, त्याच्यानंतर उत्तर प्रदेश आहे, बिहारसुद्धा, काही प्रमाणामध्ये महाराष्ट्र, ह्या सगळ्या ठिकाणी तुमच्या असं लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणी भाजपला विजय मिळालेला आहे आणि मुस्लिम मतदार नावाची म्हणून जी काही गोष्ट उभ्या केली गेली होती वोट बँक म्हणून, आणि ती तशी नाही किंवा ती तशी एक गठ्ठा नाही किंवा त्याच्या जोरावरती निवडणूक जिंकता येत नाही. काही जागा जिंकता येतात फक्त, पण निवडणूक जिंकता येत नाहीये. कारण की एक कटू सत्य 2014च्या निवडणुकीमध्ये स्पष्ट झालेलं होतं की आपण मुस्लिम मुस्लिम मुस्लिम, दलित दलित दलित, त्याच्यामध्ये पुन्हा म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर भगवे दलित आणि निळे दलित, म्हणजे रिपब्लिकन पक्षाने बाबासाहेब आंबेडकरांबरोबर गेलेली जी सगळी दलित जनता होती जिनं बुद्ध धर्म स्वीकारला त्यांना एकत्र करायचं आणि जय मीम जय भीम अशी घोषणा दिल्या गेलेली होती या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांच्या जीवावरती 2019मध्ये या ठिकाणी इम्तियाज जलील यांच्या रूपाने पहिला खासदार निवडून आलेला होता. अर्थात तेव्हा वंचित बहुजन आघाडीने त्यांना पाठिंबा दिलेला होता. हे सगळं 2019 पर्यंतची गोष्ट. मी 14 पासून तुम्हाला सांगतोय, संपूर्ण भारतभर मोदींच्या भाजपच्या विजयाच्या नंतर, मोदीचं नेतृत्व प्रस्थापित झाल्याच्या नंतर उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ सारखं नेतृत्व मुख्यमंत्रीपदी बसल्याच्या नंतर, आसाममध्ये हेमंत बिस्वा शर्मासारखं नेतृत्व बसल्याच्या नंतर एक गोष्ट अतिशय स्पष्ट झालेली होती की ज्या मुस्लिम मताचा आधार देत आपल्याला विजय म्हणजे सांगत असं आपल्याला विजय मिळतो, आपण त्यांचं लांगुल चालन केलं पाहिजे, हे सगळं जे नॅरेटिव्ह उभ्या केले गेले होतं तेच कोसळलं. मुस्लिम आणि आंबेडकरांबरोबर गेलेले दलित, महाराष्ट्रापुरतं म्हणूयात किंवा भारतातले बाकीचं असं शोधता येईल, ह्या सगळ्या वोट बँकच्या जीवावरती जे काही चालू होतं ते आता प्रत्यक्षामध्ये सत्ता देऊ शकत नाही, हे कटू सत्य 2014ला समोर आलं.
2019ला ह्या छत्रपती संभाजीनगरमधून वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यावरती AIMIMचा खासदार निवडून आल्याच्या नंतर ताबडतोब आम्ही केलेल्या व्हिडिओत असा मुद्दा उपस्थित केलेला होता की आता ही चूक झाली, ही चूक पुन्हा होणार नाही. बरोबर त्याच्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये 9च्या 9 जागा या छत्रपती संभाजीनगरच्या भाजप सेना युतीने जिंकल्या होत्या. अगदी त्याच्यानंतरची परिस्थिती अशी आहे की इम्तियाज जलील हे लोकसभेला तर हरलेच, विधानसभेला सुद्धा त्यांचा पराभव लोकांनी याच ठिकाणी करून दाखवला. एक चूक झाली. आता जर तुम्ही मुस्लिमाच्या नावाखाली एक मतगठ्ठा म्हणजे वोट बँक एकत्र करणार असाल, म्हणजे 17-18% मुसलमानांचे, बिहारमधलाच मुद्दा सांगतो, 18% मुसलमान आहेत, 18% मुसलमानांच्या मतासाठी म्हणून, 2% त्या सैनी मतांच्या मतासाठी म्हणून, 16% यादवांच्या मतासाठी म्हणून तुम्ही जर काही करणार असाल तर बाकीच्यांचं काय? तिथे लोकसंख्या प्रचंड मोठी आहे ना. 18% जर तुम्ही एकीकडे केले तर 82% उरलेले दुसरीकडे जातात ना. म्हणजे जर तुम्हाला 18% मताच्या जोरावरती इतका मास दाखवता येतो राजकीय, मग ज्याच्याकडे प्रत्यक्षामध्ये बाकीच्या उरलेल्या 82%चे जरी अर्धे म्हणले तरी ते 41% होतात. मग त्या जोरावरती तो सत्ता पालटू शकतो किंवा सत्ता मिळू शकतो किंवा असलेली सत्ता टिकवू शकतो. हा मुद्दा पूर्णपणे दुर्लक्षित केला गेला होता. मुसलमान तेवढे एक म्हणायचं आणि हिंदू मात्र विखुरलेले म्हणायचं, हिंदूमध्ये मग जातीचं हे करायचं, हा जो एक ठरलेला डावा अजेंडा होता. आता बिहारची निवडणूक तोंडावरती आहे. तुम्ही बघा ज्या पद्धतीने इस्लामचं राजकारण केलं गेलं, यादवांचं, दलितांचं, पिछडे अतिपिछडे असं सांगितलं गेलं, ते सगळे विषय मागं पडलेले आहेत. निवडणुकीच्या निकालातून तर स्पष्ट होईलच, पण ज्या भारतीय जनता पक्षाच्या नावानं तुम्ही बोंब मारली की त्यांनी मुस्लिमांना तिकीट दिलं नाही, ते म्हणाले आमचे ते मतदारच नाही आहेत. हे असं म्हणल्याच्या नंतर ह्याला उत्तर काहीच नाही आहे यांच्याकडे. तुमचं आम्हाला मतदान तुम्हाला म्हणलं तरी तुम्ही द्यायला तयार नाही. सगळ्या समाजसेवी योजनांचे सगळे लाभार्थी हे मुस्लिम राहिलेले आहेत. 18% लोकसंख्या असताना सुद्धा या सगळ्या ज्या योजना आहेत, घरकुल योजना असो, शौचालयाची योजना असो, घर तक नल ती योजना असो, सिलेंडरची, वेगवेगळ्या सगळ्या योजनेमध्ये 31-32% इतकी टक्केवारी अल्पसंख्याकाची आलेली. म्हणजे 18% असलेली लोकसंख्या 31-32% इतका फायदा एखाद्या योजनेमध्ये घेते, तरीही असं म्हणते की आम्ही तुम्हाला मत देणार नाही. मग इतकं टोकाचं गेल्याच्या नंतर त्यांचं तर मत नकोच आहे असं उघडपणे जेव्हा सत्ताधारी म्हणतात, त्याच्यातली व्यवहारिक चूक काय? वैचारिक पातळीवरती मी पण टीका करेल की प्रत्येक नागरिक समान आहेत असं नाही म्हणायला पाहिजे.
आमच्या टीकेनं काहीच होणार नाही. उलट भाजपला किंवा हिंदुत्ववादी सगळ्या पक्षांना फायदा हा होतो आहे की मुस्लिमांना उघडपणे तुमचं मत नको म्हणल्याच्या नंतर बाकीचे हिंदू जवळ येतात ना. याचं उत्तर काय यांच्याकडे? बरं, त्या एका मुस्लिम मतावरती स्वतः राजदचा दावा, त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढवणाऱ्या आम आदमी पक्षाचा दावा, जनसुराज्य पक्षाचा दावा आणि तिकडं आम आदमी पक्ष म्हणजे AIMIM, आम आदमी पक्ष, मायावतीचा बहुजन समाज पक्ष, ह्या 3-4 पक्षांचा दावा पुन्हा त्याच मुस्लिम मतावरती आहे. काँग्रेस आणि RJD एकत्रित म्हणून मी त्यांना एकत्र म्हणतो, महागठबंधन, म्हणजे 4-4 पक्ष त्या 18% मुस्लिमांच्या मतावरती दावा करायला लागलेत. आणि त्याच्या नेमकं उलट उरलेले 82% मतदार तुम्ही सोडून दिलेले आहेत हवेमध्ये. मग त्यांच्यापैकी काही प्रमाणात किंवा त्याचा जो मोठा वाटा जरी आपल्या पदरात पाडून घेता आला तरी या हिंदुत्ववादी पक्षांचं यश आहे ना, जे त्यांनी गेल्या सलग 3 सार्वत्रिक निवडणुकांमध्ये सिद्ध करून दाखवले, वेगवेगळ्या राज्याच्या निवडणुका सिद्ध करून दाखवलेला आहे. मुस्लिम मतांचा जो बागुलबुवा उभा करून दाखवलेला होता, दलित मतांचा जो बागुलबुवा उभा करून दाखवलेला होता, ते हे विसरले की तुम्ही फक्त तुमच्या जातीची, तुमच्या धर्माची मतं मोजायला लागलात, त्याच्याशिवायची जी मते ती मोठ्या प्रमाणामध्ये ती एकत्र येणार नाहीत, हा तुमची अंधश्रद्धा होती. प्रतिक्रिया म्हणून का होईना गेल्या सलग 3 सार्वत्रिक निवडणुकांमध्ये ही मतं मोठ्या प्रमाणामध्ये भाजपकडे वळलेली, आकडेच सांगतात आता. ज्या 2024च्या निवडणुकीमध्ये भाजपच्या 60 जागा कमी झाल्या म्हणून हर्ष ज्यांना आनंद झालेला आहे, उड्या मारतायत, ते हे विसरतायत की त्याही निवडणुकीमध्ये भाजपच्या मतांची संख्या 70-72 लाखांनी जास्त आहे, म्हणजे मिळालेली मतं. 2019च्या लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या मतदानापेक्षा भाजपला 2024 मध्ये जास्त मतदान झालेलं आहे. टक्केवारी जवळपास तेवढीच राहिलेली. जागांचं ठीक आहे गणित, यावेळेस हुकलं पुढच्या वेळेस सरळ होईल ते, कारण की हे 36-37% मतं मिळून जागा 240 आल्यात, पण एकेकाळी 31% मतामध्ये त्यांना 282 जागा मिळालेल्या होत्या. आता बिहारच्या निवडणुकीच्या तोंडावरती मुस्लिम मतदारांचा, मुस्लिम वोट बँकेचा जो फुगा फुटला आम्ही म्हणतो ते ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती. त्या ठिकाणी सत्ताधारी हे मजबूतपणे आपला जो मतदार आहे तो स्वतःकडे राखण्यात आणि जो फ्लोटिंग काठावरचा जो मतदार असतो तो पण आपल्याकडे ओढण्यामध्ये यशस्वी झाल्याचं चित्र या पहिला टप्पा आता जो प्रत्यक्ष मतदानाला जातोय त्याच्यातून समोर आलेला आहे. आणि ह्याच्या नेमकं उलट विरोधक अजूनही त्या जाळ्यामध्ये अडकून पडलेले आहेत. या महागठबंधनला शेवटपर्यंत म्हणजे हा पहिला टप्पा निवडणुकीला जातो, सामोरा जातो आहे मतदानाला, तोपर्यंत उत्तर देता नाही आलं की मुसलमानांचा उपमुख्यमंत्री घोषित का नाही केला. मुख्यमंत्रीपदी तुम्ही घोषित केलं तेजस्वीला, त्याच्यानंतर तुम्ही त्या सैनीला, मुकेश सैनीला उपमुख्यमंत्री म्हणून घोषित केलं, तो मुख्यमंत्री हा उपमुख्यमंत्री. अरे मग मुसलमान जेव्हा असं म्हणत होते की आमची 18% लोकसंख्या, मग आमचा कोणी उपमुख्यमंत्री म्हणून घोषित का नाही केलं, याचे यांच्याकडं संयुक्तिक काहीच उत्तर नाही. नंतर ठरवू, पुढे मागे होईल. अरे मग ह्याच्यासाठी काय घाई होती?
इतकंच कशाला, तेजस्वी यादवच्या तरी नावाची काय घाई होती, मग लढवायची निवडणूक त्याच्या नेतृत्वाखाली. आणि ही पद्धत आता आलेली, यापूर्वी अशी पद्धतच नव्हती मुळामध्ये. म्हणजे हे स्वतः स्वतः खणलेल्या खड्ड्यामध्ये अडकले म्हणतात तसंतले, आपल्या जाळ्यामध्ये आपण अडकले असं झालेले. जे विरोधक होते सगळे ते अल्पसंख्याकांचं लांगुल चालन करण्याच्या नावाखाली म्हणून एकाच 18% मतपेढीवरती, वोट बँकवरती सगळ्यांनी डोळा ठेवला. या 4-5 प्रमुख जे लढवत आहेत ते महागठबंधन, काँग्रेस आणि राजडी, भले त्यांच्यातले आपसातले काही थोडेसे मारामाऱ्या असोत, त्याच्यानंतर आम आदमी पक्ष, त्याच्यानंतर जनसुराज्य पक्ष, त्याच्यानंतर मायावतींचा पक्ष AIMIM, 5 झाले म्हणजे जवळपास. म्हणजे हे 5-5 आघाड्या किंवा पक्ष हे त्या मुस्लिम मतावरती डोळा ठेवून आहेत आणि त्याच्या बदल्यामध्ये उरलेली जी सगळी मतं आहेत त्याचा फार मोठा वाटा आपल्याकडे ओढण्यामध्ये सत्ताधारी यशस्वी झालेले आहे. बघूयात, घोडा मैदान सामने तसं 14 तारखेला तर निकाल लागणारच आहे, तेव्हा सगळं स्पष्टच होईल. इथेच थांबूयात. धन्यवाद.